आई तुळजाभवानीचा साक्षात्कार महाराजांना झाला. आई तुळजाभवानीवर महाराजांची अत्यंतिक श्रद्धा होती. आई भवानीचा कौल मिळाला होता आणि आता महाराज आणि औरंगजेब यांच्यामध्ये एक प्रकारच्या बुद्धिबळाचा डाव सुरू झाला. औरंगजेब सर्वशक्तिमान असा बादशहा, तर महाराज त्याच्याच कैदेत पडलेले असल्यामुळे त्यांच्या प्रयत्नांना मर्यादा होत्या आणि तरीही दोघे आता आपला कार्यभाग साधण्यासाठी शिकस्त करणार होते. नमस्कार, मी ऋषिकेश हेंद्रे, MahaRhushitrian_Tales या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. तशातच अचानक एक दिवस औरंगजेबाने महाराजांना निरोप पाठवला की तुमच्याकडील सर्व किल्ले माझ्या स्वाधीन करा, म्हणजे मी तुमची मनसब कायम करतो, तुमच्या पुतण्यालाही बोलवा, त्यालाही मी मनसब देतो. पुतण्याला म्हणजे कुणाला हे कळत नाही, पण बहुतेक नेतोजी पालकरांना असावे. यावर महाराजांनी उत्तर पाठवले की मला मनसब नको, स्वराज्यातील किल्ल्यांवर आता माझा काहीही ताबा उरला नाही. महाराजांचे उत्तर ऐकून औरंगजेब जास्तच खवळला आणि औरंगजेबाने फौलाद खानाला महाराजांना मारण्याची आज्ञा केली. त्याचवेळी औरंगजेबाला रामसिंहाची माणसे त्याच्या छावणीच्या आसपास जमत असल्याची माहिती कळाली. महाराजांची आणि रामसिंहाची माणसे जोपर्यंत महाराजांच्या भोवती आहेत तोपर्यंत महाराजांना हात लावणे अवघड होते हे औरंगजेबाला पक्के ठाऊक होते. त्याने ताबडतोब रामसिंहाला आपल्याकडे बोलावले आणि विचारले की तुझ्या देशातून तुझे राजपूत शिपाई तुझ्या छावणीमध्ये जमा होत आहेत, हा काय प्रकार आहे? यावर रामसिंह उत्तरला की बादशाह सलामतांनीच आपल्याला काबूलला जाण्याविषयी हुकूम दिला होता आणि म्हणूनच मी माझे लोक राज्यातून बोलवले होते. आता काबूलची स्वारी रद्द झाली असल्यामुळे मी ते थांबवले आहे. मी खाविंदांचा शाही चाकर आहे. शिवासाठी मी राजपूत सैन्य एकत्र करावी तर शिवा तरी कोण? मी जसा पातशहाचा बंदा आहे तसाच शिवाही हजरतांचा बंदा आहे. त्याला कैद करा, वाटल्यास ठार मारा. रामसिंहाच्या अशा उत्तराने औरंगजेबाचे समाधान झाले नाही, कारण रामसिंहाने आतापर्यंत आलेल्या माणसांना मी घरी पाठवतो असे अजिबात सांगितले नव्हते.
जहानारा बेगमनेही औरंगजेबास सांगितले की त्याच्या कौलावर शिवा येथे आला आहे. तो मिर्झा राजा तुमचा अत्यंत प्रामाणिक चाकर आहे. शिवाय शिवाही हजरतांचाच बंदा आहे. तेव्हा शिवाला मारेल तर पुढे शाही कौलावर भरवसा ठेवून कोणीही बादशहाला भेटायला येणार नाही. शेवटी नाईलाजाने बादशहाने महाराजांना ठार मारण्याची आज्ञा मागे घेतली. महाराजांचे प्राण पुन्हा एकदा वाचले, पण औरंगजेबाला महाराजांचे काय करायचे आहे ही त्याची आंतरिक इच्छा आता जगजाहीर झाली. वरकरणी रामसिंह सगळ्यांना सांगत असे की बादशहाने शिवाची जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे, त्यामुळे शिवा पळून गेला किंवा त्याने आत्महत्या केली तर मला जबाब धरले जाईल आणि म्हणून मी माझे पहारे त्याच्या भोवती ठेवलेले आहेत. प्रत्यक्षात मात्र तेजसिंह, अर्जुन सिंह, सुखसिंह आणि स्वतः रामसिंह डोळ्यात तेल घालून महाराजांचे रक्षण करीत होते. दिनांक सहा जून सोळाशे सहासष्टच्या आसपास महाराजांनी योजनाबद्धपणे पावले उचलायला सुरुवात केली. महाराजांचा डेरा रामसिंहाच्या तळाजवळच होता आणि तेथे रामसिंहाचे सैन्य मोठ्या संख्येने होते. त्यामुळे बादशहा तेथे महाराजांना हात लावणार नाही हे उघडच होते. हे महाराज जाणून होते. त्यामुळे बादशहा महाराजांना त्यांच्या सोयीच्या ठिकाणी हलवण्याचा प्रयत्न करेल याची महाराजांना खात्री होती. मग महाराजांनी बादशहाला एक अर्ज केला, मला रामसिंहाच्या छावणीपासून दुसरीकडे कुठेतरी हलवा, रामसिंहाच्या ताब्यात ठेवू नका. महाराजांची मात्रा अगदी कामी आली. औरंगजेबाने उलट उत्तर पाठवले की रामसिंह एवढा विश्वासू माणूस कुणीही नाही, त्यामुळे तुम्ही तिथेच राहावे. महाराज स्वतःहून दुसरीकडे आपल्याला हलवा असे सांगत आहेत म्हणजेच त्यांच्या मनात काहीतरी वेगळा डाव आहे असे या संशयी औरंगजेबाला वाटले. महाराजांनी रामसिंहाच्या पाठीमागे आपला जामीनकीचा अर्ज परत घ्यावा याच्यासाठी हट्ट धरलाच होता, पण रामसिंहही हट्टाने तो परत घेईना. आठ जून रोजी महाराजांनी सगळ्यांनी दूर जा, मला एकट्याला राहू द्या, बादशहाची इच्छा आहे तर तो मला ठार मारेल, जाऊ द्या असे सांगत आपल्या सगळ्या नोकरांना, आपल्या सगळ्या माणसांना दूर जाण्याचे सांगितले. रामसिंहांनी त्या सगळ्या लोकांना आपल्या छावणीच्या जवळच्या बागेत राहायला जागा दिली. या जागेकडे फारसे कोणाचे लक्ष नसे आणि ती जागा एका बाजूला होती. महाराजांनी जाणून बुजून आपल्या आजूबाजूचा वावर कमी केला होता. अगदी मोजके लोक आता महाराजांच्या जवळ होते, बाकीचे सगळे लोक महाराजांच्या डेऱ्यापासून दूर रामसिंहाच्या डेऱ्याच्या पलीकडे एका बागेमध्ये राहत होते, जिकडे कुणाचेही लक्ष नसे. त्याच्यामुळे साहजिकच त्या लोकांच्या हालचालींवरही कुणाचे लक्ष नसे. त्याच दिवशी महाराजांनी सिद्दी फौलाद खानाच्या मार्फत औरंगजेबाला एक अर्ज केला की माझ्याबरोबर असलेल्या सर्व लोकांना परत पाठवण्यासाठी परवानगी मिळावी आणि त्यासाठी आवश्यक ते परवानेही मिळावे. अशा परिस्थितीत महाराजांची ही अजब मागणी ऐकून औरंगजेब बेहद खुश झाला. सुंठे वाचून खोकला गेल्यासारखे त्याला झाले. महाराजांची माणसे कमी झाली तर महाराजांना इकडून हलवणे, कैद करणे किंवा मारणे सुद्धा अधिक सोपे होणार होते. त्याने अगदी आनंदाने लगेचच महाराजांचा अर्ज मान्य केला आणि महाराजांच्या माणसांसाठी परवानेही दिले. महाराजांची माणसे महाराजांपासून दूर गेल्यावर ते एकटे पडणार होते आणि त्याचा फायदा औरंगजेबाला होणार होता. हे माहिती असूनही महाराजांनी असे का केले असावे? हा महाराजांच्या योजनेचा भाग होता का? हे सगळे आपण पुढील भागात जाणून घेऊया. आज इथेच थांबूया. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.